अजित पवार हे सांगायचा प्रयत्न करतायत, माझं राजकारण जरी भाजप बरोबर असलं, पक्षीय राजकारण एका मोठ्या मॅक्रो लेवलचं, तरी मी आणि राष्ट्रवादी आम्ही वेगळे आहोत. आम्ही कटेंगे तो बटेंगेची भाषा वापरणारे नाहीत. आम्ही मुसलमानांच्या बाजूने उभे राहणारे आहोत. आम्ही आक्रमक भाषा करणाऱ्या नितेश राणेंची तक्रार करणारा पक्ष आहोत महायुतीत असून सुद्धा. आणि त्यामुळे आम्ही शरद पवारांच्या विचारांवर चालणारे आहोत. शरद पवारांना आपले अल्टिमेटली काय हवंय? सेक्युलरिझम आणि शाहू फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारा घेऊन जाणारा पक्ष अजित पवार तो मानतात वारसा.
sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमधला एक गट किंवा काही नेते भाजपसोबत जाऊ असं म्हणतायत किंवा अजित पवारांच्या पक्षासोबत जाऊ असं म्हणतायत. या बातम्यांमध्ये तुम्हाला किती तथ्य दिसते, किती तथ्य आहे असं वाटतं?
शरद पवारांच्या पक्षातला एक गट झाला, आता असे किती गट असू शकणार आहेत? जेव्हा आकडा पन्नासच्या आसपासचे आमदार होते, दहा पेक्षा जास्त खासदार होते, खासदार त्यांचे कधीच फार मोठा आकडा कधीच नव्हता, पण तरी सुद्धा पण तेव्हा काहीतरी गट वगैरे म्हणता येऊ शकत होता. आता असं आहे की हे आपण लक्षात घेऊयात, अजित पवारांनी नेहमी वेळोवेळी अगदी प्रसंगी इतकी भाषा त्यांनी केली होती की मी बापाचं नाव सांगणार नाही किंवा स्वतःचं नाव बदलून टाकेन किंवा अशा प्रकारे त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे अगदी आपण म्हणूया जबाबदारीने सांगितलं होतं अजित पवारांनी जाहीरपणे की भाजप सोबत जायचं हे शरद पवारांनाही वेळोवेळी सांगण्यात आलं होतं. वेळोवेळी हा विषयाचा चर्चा झाली होती आणि शरद पवारांनी त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहमती दिली होती. आता तुषार, आपल्याला आणि आपल्या प्रेक्षकांना हे लक्षात आलं पाहिजे, sharad pawar यांच्यासारखी ज्येष्ठतम राजकीय व्यक्ती आणि कोणतंही राजकीय व्यक्ती, कोणतेही लालू प्रसाद यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील, हे कधीही ब्लॅक अँड व्हाईट मध्ये बोलत नाहीत आणि वागत नाहीत. एक नेहमी एक सटलिटी ठेवतात. त्यामुळे उद्या जर का मोदीं शरद पवारांना विचारलं मोदी तुम्हाला कसे वाटतात, तर ते काय शिव्या घालणार आहेत का, किंवा ते असं म्हणणार आहेत का काही नाही आता तोंड बघणार नाही पुढे, भाजपचंही तोंड बघणार नाही, मोदींचंही बघणार नाही. तुमच्या मी माहितीसाठी तुषार, तुमच्या आठवणीसाठी सांगतो, निवडणुकीच्या पूर्वी एकदा एक मोठा कार्यक्रम भाजपचा काहीतरी प्रचाराचा कसला तरी होणार होता लोकसभेच्या वेळी, आणि तो ज्या मैदानावर होणार होता बारामतीमधल्या, ती संस्थेचे अध्यक्ष शरद पवार होते आणि ते म्हणाले की या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी देवेंद्र फडणवीस, अजित पवार सगळ्यांना घरी जेवायला बोलवत आहे. ही छोटीशी घटना होती, ही आठवत असेल तुम्हाला. त्यामुळे नातं तुटत नाही कोणाशी आणि राजकारणामध्ये पण काही राहत नाही. आणि विशेषतः जेव्हा तुम्हाला माहिती आहे की तुमच्या पक्षाचा आणि तुमच्या संघटनेचा जीव हा एवढा आहे, आणि तुम्हाला आता टिकून राहायचं आहे. समोर आता ज्याला ते मराठीमध्ये एक अशी काही ओळी आहेत की जेव्हा महापुरे वादळाच वादळामध्ये महापुरामध्ये जेव्हा झाडं उन्मळून जातात तेव्हा लव्हाळी सुद्धा राहतात, गवताच्या लव्हाळी असतात त्या राहतात, कारण त्या वाकतात आणि महापुरापुरता त्या तशा वाकलेल्या असतात, त्या त्यांचं दौर्बल्य नसतं. हे सगळं मी का सांगतोय, शरद पवारांनी हे वेळोवेळी अशा प्रकारे केलेले आहे. लोकांना शरद पवारांची विधान आता आजकालची आठवतात. मी तुम्हाला थेट तुम्हाला साक्ष काढून देतो दोन हजार चारची. भारताच्या राजकारणात दोन हजार चारला नव्याण्णवला राष्ट्रवादी ज्या पक्ष स्थापन झाला होता, दोन हजार चार ला सुद्धा शरद पवारांनी विधान केलं होतं आणि मला ते दैनिक सकाळ, मी चुकत नसेल तर चुकत नसेल तर फ्रंट पेजवर पाहिलं होतं, आम्हाला कोणताही राजकीय पक्ष अस्पृश्य नाही, हे त्यांनी तेव्हा केलेलं आहे तुषार. त्यामुळे आता सुद्धा असा तो विचार करू शकतात. आता तुमचा प्रश्न होता, तुमचा थेट प्रश्न होता की हे लोक जातील की नाही भाजप बरोबर, महायुती बरोबर, काय असेल ते, अजित पवार बरोबर गेलं काय म्हटलं काय, भाजप बरोबर गेलं म्हटलं काय. तुमच्या प्रश्नाचं मी थेट उत्तर देतो. टेक्निकली शरद पवार असा स्टँड स्टँड घेऊ शकतात की अजित पवारांना मिळालेला प्रचंड प्रतिसाद, त्यांच्या वाढलेल्या आमदारकीच्या जागा हे दर्शवतं की लोकमताचा कौल आणि एकूणच महाराष्ट्रात मिळालेला महायुतीचा कौल आणि अजित पवारांना मिळालेला कौल हे दर्शवतं की आता महाराष्ट्र हा महायुतीसोबत आहे, भाजपसोबत आहे आणि आमच्या पक्षाचे म्हणजे आता जे बाहेर गेलेले आहेत असे अजित पवार त्यांच्या बरोबर आहेत. त्यामुळे बहुमताचा, माझ्या पक्षांतर्गत आमदारांच्या बहुमताचा आदर करत मी त्यांना हे जायची मोकळीक दिली असं ते म्हणू शकतात. त्यामुळे ते उद्या काय म्हणतील, ते तुमचेच दात तुमच्या घशात घालतील. ते म्हणतील आम्ही लोकशाही मानणारा पक्ष आहोत, आमच्याकडील आमदार आणि महाराष्ट्रातले एकूण लोक हे महायुतीच्या मागे उभे राहिलेले आहेत, राष्ट्रवादीच्या मागे उभे राहिलेले आहेत, म्हणजे अजित पवारांच्या सबब लोकमताचा आदर करत माझ्या पक्षातले आमदार जर का अजित पवारांबरोबर जात असतील तर मी त्याची त्यांना मुभा देतो. माझे व्यक्तिगत भाजपच्या बाबतीतली भूमिका ही माझी तशीच राहील, मात्र माझे आमदार आणि शेवटी त्यांना विकास कामं करून घ्यायची आहेत. आणि अजित पवार यांनी कधीच हिंदुत्व वगैरे स्वीकारलेलं नाही, लक्षात घ्या तुम्ही. हे सगळी बीजारोपण आहे ना. तुम्हाला एक छोटा, तुम्हाला फिल्म बघता का तुम्ही, कटप्पा वगैरे फिल्म बघितली का बाहुबली? बाहुबली पार्ट टू मध्ये मी तुषार तुम्हाला एक सीन सांगतो, तो सीन आयुष्यभर लक्षात ठेवा. जेव्हा बाहुबली स्वतः, बाहुबली आणि त्याचा भाऊ दोघे युद्धासाठी वेगवेगळ्या टॅक्टिस खेळत असतात, त्याच्यात बाहुबली ती जी सैन्य येत असतं त्या सैन्यामध्ये एक मोठा लोखंडी गोळा फेकतं आणि ते जाऊन गोळा पडतो, बाकी काहीच होत नाही. तर त्याचे जे म्हणजे त्याचे सावत्र वडील असतात ते हसतात किंवा बाकीचे सगळे हसतात की काय नुसता लोखंडी गोळा तर टाकलाय. पुढे जेव्हा बाहुबली त्या मैदानात उतरतो आणि त्या लोकांच्या मध्ये डायरेक्ट त्या शत्रू सैन्याच्या आत जातो, तेव्हा तो त्याच लोखंडी गोळ्याने लोकांना मारतो. अजित पवारांनी नेहमी हे म्हटलेलं आहे की मी भाजप सोबत कशासाठी आहे, विकासाच्या मुद्द्यावर आहे. आता आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी विधानसभेमध्ये सुद्धा बारामतीत अजित पवार म्हणाले की काही लोक असं म्हणतात की अजित पवारांना मत म्हणजे भाजपला मत असं नाही, अजित पवारांना मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला आणि अजित पवारांनाच आहे असं ते ठासून सांगत होते. म्हणजेच तुषार अजित पवार हे सांगायचा प्रयत्न करतायत, माझं राजकारण जरी भाजप बरोबर असलं, पक्षीय राजकारण एका मोठ्या मॅक्रो लेवलचं, तरी मी आणि राष्ट्रवादी आम्ही वेगळे आहोत. आम्ही कटेंगे तो बटेंगेची भाषा वापरणारे नाहीत. आम्ही मुसलमानांच्या बाजूने उभे राहणारे आहोत. आम्ही आक्रमक भाषा करणाऱ्या नितेश राणेंची तक्रार करणारा पक्ष आहोत महायुतीत असून सुद्धा.
आणि त्यामुळे आम्ही शरद पवारांच्या विचारांवर चालणारे आहोत. शरद पवारांना आपले अल्टिमेटली काय हवंय? सेक्युलरिझम आणि शाहू फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारा घेऊन जाणारा पक्ष अजित पवार तो मानतात वारसा. त्यामुळे तुम्ही ज्याला म्हणतात की ते अजित पवारांबरोबर जातील का, तर ती काहीही पक्षात फूटबीट होणार नाही. मी इमॅजिन असं करतोय की शरद पवार सरळ सांगतील की आमदार मतदारसंघाच्या विकास कामांसाठी आणि आमच्या काही आम्ही सांगितलेल्या पक्ष म्हणून मी सांगितलेल्या काही मुद्द्यांवरती माझ्या आमदारांचं एकमत असून त्यामुळे त्यांना मी जायची परवानगी देतो, मात्र ते आमच्याच पक्षात असतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष न फुटता हे सगळे उद्या अजित पवारांना सामील होतील. त्याच्यात त्यांना त्यांना एक लक्षात घ्या, त्यांना सामील व्हायचं म्हणजे शेवटी सामील सामील काय आहे, तुम्ही सगळेच्या सगळे गेला तर पक्ष फुटायची तुमच्यावर नौबत येत नाही, कारण तुम्हाला नियमानुसार तो विशिष्ट आकडा तुम्ही पार केला सभासदांचा की तुम्ही थेट जॉईन होऊ शकता किंवा पोटनिवडणूक घ्यावी लागते. इथे मी इमॅजिन असं करतोय की शरद पवार सांगतील की तुम्ही सरळ सपोर्ट द्या, ते म्हणतील की माझी भूमिका वेगळी असेल पण माझ्या आमदारांना मी ती मुभा देतो, कारण आमदार म्हणून त्यांना जबाबदाऱ्या वेगळ्या आहेत आणि विकास कामाचा मुद्दा आहे. आणि अशा प्रकारे बहुतांश आमदार, एखादे रोहित पवार वगैरे सोडता किंवा रोहित पाटील सोडता, बाकीचे आमदार किंवा काही आमदार आणखी त्यांना जॉईन होऊ शकतात अजित पवारांना आणि पक्ष सोडणार नाहीत. शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष न सोडता त्यांना सामील होतील. हा पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक दोन, अधिकृतरित्या शरद पवार, आता ही खूपच वेगळी कंडिशन आहे पण ही यापूर्वी झालेली आहे, दोन हजार चौदाचा दाखला त्या बाबतीत देता येऊ शकतो. ते सांगू शकतात की विकासाचा मुद्दा आणि जनतेचा कौल पाहून आम्ही पाठिंबा देतोय आणि अशा प्रकारे ते पाठिंबा देतील. मात्र आमचा पाठिंबा विथ रेफरन्स असेल, आमचा पाठिंबा विथ कंडिशन्स असतील आणि त्या बेसिसवर आम्ही सध्या स्थिरतेसाठी आणि शेवटी सत्तेत राहून कामं होतात हे मान्य असल्यामुळे आम्ही देतो असं होऊ शकतं.